सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजितदादा घरातीलच उमेदवार देणार, राष्ट्रवादीत संघर्षाला अधिक धार येण्याची चिन्हे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीत केलेलं विधान मोठ्या प्रमाणात चर्चेत आलं आहे. निवडणुकीच्या वेळी कुणी येतील, भावनिक साद घालतील, शेवटी निवडणूक सांगतील. परंतु तुम्ही अजित पवारच उमेदवार आहे असं समजून मतदान करा, असं अजित पवारांनी सांगितले. त्यावरून शरद पवार गटातील आमदारांनी अजित पवारांवर जोरदार टीका केली. तर यातच आता शरद पवार गटातील आमदार रोहित पवार यांनी मोठं भाष्य केलं आहे. बारामती लोकसभेच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार त्यांच्या कुटुंबातीलच एका व्यक्तीला तिकीट देतील आणि सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणुकीत उभं करतील. अजित पवार यांनी काल जे भाषण केले त्या भाषणामध्ये त्यांच्यातला अहंकार दिसत होता. त्यामुळे सत्तेमध्ये राहून अजित पवार हे स्वतः कुटुंबातील व्यक्तीला निवडून आणतील, मात्र आम्ही लोकांना विश्वासात घेऊन या बलाढ्य शक्तीसोबत लढत राहू, असे रोहित पवारांनी म्हटले आहे. बीड येथील रयत शिक्षण संस्थेच्या कंकालेश्वर महाविद्यालयाच्या नवीन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी रोहित पवार बोलत होते. अजित पवारांच्या टीकेनंतर जितेंद्र आव्हाड संतापले. एखाद्या माणसाच्या मृत्यूची प्रार्थना करणे, याचना करणं हे माणुसकीला शोभणार आहे का, याचा विचार अजित पवार यांनी जरूर करावा. काय माहीत शेवटची निवडणूक कधी असेल. शरद पवार आहेत ते अजरामर राहतील, त्यांचं योगदान असणार आहे हे विसरू नका. आज अजित पवारांनी सगळी हद्दच ओलांडली असं म्हणत आव्हाडांनी अजित पवारांना चांगलाच फटकारलं. तसेच ज्या कुटुंबाने तुम्हाला सर्व दिले, ज्या माऊलीने तुम्हाला सर्व दिले तीच कुंकू कधी पुसलं जाईल याची आज तुम्ही वाट बघता असलं घाणेरडं राजकारण महाराष्ट्राने कधी बघितलं नाही, असेही आव्हाड म्हणाले. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीत खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात आपण उमेदवार देणार असे अजित पवार यांच्याकडून घोषणा करण्यात आली आहे. यातच मागील काही दिवसापासून सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार असल्याची खात्रीशीर सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यामुळे बारामतीची निवडणूक खूपच रंगतदार होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे.